नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम कापसाच्या भावावरती कधी आणि कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव, या प्रश्नाचा आता घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जागतिक बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा 78 ते 82 सेंटच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते 31 मे पर्यंत कापसाच्या भावामध्ये जागतिक बाजारात सुधारणा होऊन बाजारभाव 85 सेंटच्या वर येऊ शकतात.
आता याचा फायदा देशांतर्गत बाजाराला कापसाच्या भावाला मिळू शकतो. शिवाय देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि इथून पुढे मागणी आणि पुरवठ्यामध्ये 31 मे पर्यंत कमालीची तफावत निर्माण होणार आणि यामुळे आपल्याला कापसाच्या भावामध्ये चांगली तेजी दिसणार. या तेजीमध्ये आपल्याला 15 मे नंतर कापसाचा बाजारभाव 8000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. म्हणजे जो तुमचा प्रश्न होता की अखेर कधी वाढणार कापसाचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचा बाजारभाव. पण लक्षात ठेवा, जून महिन्यामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता असते, म्हणून मोठ्या प्रमाणात कापसाची त्या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकतात विक्री होते, म्हणून भाव घसरू शकतात. म्हणून आपण मे महिन्यात चांगला भाव बघून कापसाची विक्री केली तर आपला होईल फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.